नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहतच असतो आणि त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, अक्षरशः शेतकऱ्याला निसर्गानं एकदा परत शून्यावर नेऊन ठेवलेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण एकतीस ऑगस्टला रात्री जो मुसळधार पाऊस झाला तर त्याने हिंगोली जिल्ह्यामध्ये अक्षरशः थैमान घालून टाकलं. बघू शकता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे तिथं कापूस आहे आणि या कापसाची काय कंडिशन झाली. मागे जर तुम्ही बघितलं तर तो कापूस तशा पद्धतीमध्ये उभा होता आणि आज याची परिस्थिती काय झाली, कारण जवळच याचा एक ओढा आहे आणि या ओढ्यानं पाणी घेतलेलं नाहीये, त्यामुळे या उभ्या कापसातून पाणी गेलं आणि पूर्णच्या पूर्ण हे सोयाबीन बघा शेजारी असणारं सगळं जमिनीला भिडलेलं आहे. बघू शकता अक्षरशः शेंगा आता जवळपास एक महिन्यामध्ये हे सोयाबीन काढणीला आलं असतं तरी पण हा सोयाबीन पूर्ण प्लॉट सोयाबीनचा वाया गेलेला आहे. अशा परिस्थितीत काय करायचंय? भरपूर शेतकऱ्यांनी म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी जवळपास म्हटलं तर वावगं ठरणार नाही, एक रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा भरलेला आहे तर त्या पीक विम्याचा क्लेम करून घ्या. कारण आपल्याला जर शासनाकडून काही जर मदत मिळाली किंवा पीक विमा कंपनीकडून जर मदत पाहिजे असेल तर आपल्याला क्लेम करणं बंधनकारक आहे. आता भरपूर जण म्हणतील सर आपलं तितकुशा तुटपुंज्या रकमेवर काय होतं, काहीच होत नाही, हे गोष्ट मला सुद्धा मान्य आहे, पण जी प्रोसेस असते ती कंप्लीट आपल्याला करावी लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे त्यांनी क्रॉप इन्शुरन्स नावाचं जे ॲप्लिकेशन आहे, मी समोर तुम्हाला एक लोगो पण साईडला दाखवेल, त्या क्रॉप इन्शुरन्स नावाच्या ॲप्लिकेशनवर जाऊन आपला आपल्या मोबाईलवरून आपल्या शेतामध्ये ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याचा जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर त्याचा क्लेम करून घ्या. तुम्हाला जर आपल्याला काही जरी त्या पीक विमा कंपनीकडून जर तुटपुंजी रक्कम जरी मिळाली तरी तिनं आपली काही भरती होणार नाही, पण तशी ना कशी तर आपल्याला मदत थोडीफार शासनाकडून असेल त्या विमा कंपनीकडून व्हावी याच्यासाठी क्लेम करून घ्या. कारण शासन असेल कोणी असेल तर कागदोपत्रीच व्यवहार चालतो. आता सगळं ऑनलाईन झाल्यामुळे आपल्याला हे ऑनलाईन करता येतं. कोणालाही मोबाईलहून हे जे आपला क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप्लिकेशन आहे त्याच्यामधून आपल्याला पीक विम्याचा जो क्लेम आहे तो करता येतो, कोणालाही पैसे वगैरे काही देण्याची गरज नाही. बघू शकता हे पीक पाहिलं तर अक्षरशः क्लेम करावं का काय करावं, कारण सगळं हातात तोंडाशी आलेलं पीक हे पूर्णच्या पूर्ण वाया गेलेलं आहे. त्यामुळे एक छोटीशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची आहे. क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये घ्या, आपल्या शेतात जा आणि त्याचा क्लेम करून घ्या. एवढी छोटीशी माहिती देतो. हे क्रॉप इन्शुरन्समधून कसं ते क्लेम करायचं त्याची पूर्ण खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवर पडलेले आहेत. आपल्याला नाही जमलं तर बघा, मराठीमध्ये पण ते ॲप्लिकेशन चालतं. एक पावती आपण जे सी एस सीमधून जे आपण समजा आपण विमा भरलेला असेल त्याची पावती असेल तर त्याच्या पावतीच्या नंबरवर आपल्याला ते क्लेम करता येतो. अशी एक छोटीशी माहिती होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.